नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे योजना आहेत, ज्यामध्ये की संजय गांधी निराधार योजना झालं, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना झालं, विधवा पेंशन योजना झालं, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना झालं, तर अशा प्रकारच्या जे दिव्यांग योजना झाल्या, या सर्व योजनांमधील लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार. बघा, खूप महत्त्वाचा एक माहिती बातमी घेऊन आलेलो आहोत की निराधार, विधवा आणि दिव्यांग या सर्व जे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांचे खूप हाल या ठिकाणी होताना दिसत आहेत आणि सदोतीस निकष सरकारनं त्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि ही काय बातमी आहे, कशाबद्दलचे निकष आहेत, त्याचबरोबर निराधार आणि विधवा, दिव्यांग तसेच सर्व जे श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील, सर्व लाभार्थ्यांना कशा प्रकारे त्यांना या सदोतीस निकष पात्रतेमध्ये बसवण्यात येत आहे आणि काय आहे माहिती, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, शासनाकडून पारदर्शक कारभार आणि गतिशीलपणा दाखवण्याच्या अट्टहासापायी अनेक योजनांचे तांत्रिकीकरण करण्याचा प्रयत्न असतो. मात्र आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध योजनेपासून पालघर जिल्ह्यातील लाखो लाभार्थी वंचित राहिलेले दिसून येत आहे. आजवर या योजनेच्या लाभार्थ्यांना तहसील कार्यालयात आपल्या बँक खात्यात रक्कम दिली जात होती. मात्र आता नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून डी बी टी पद्धतीने हे पगार जाणार असल्याने यासाठी या संबंधित पोर्टलला नव्याने माहिती भरावयाची असल्याने लाभार्थ्यांकडून तब्बल सदोतीस कॉलममध्ये ही माहिती मागवली जात आहे. तर बघा, तुम्हाला माहीत असेल की संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांना जे पैसे आहेत, त्यांचं अनुदान जे आहे ते आधी तहसील कार्यालयाकडून तहसील कार्यालयाकडून त्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येत होतं. परंतु आता ती बीम्स प्रणाली बंद झालेली आहे आणि आता डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत, अनुदान येत आहे. आता डी बी टी म्हणजे काय की सरकार डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये जे अनुदानाची रक्कम आहे ते टाकते आणि त्यासाठी डी बी टी ॲक्टिव्ह करणं म्हणजेच की ई के वाय सी करणं, आधार संलग्न करणं, मोबाईल नंबर संलग्न करणं बँक खात्याला खूप गरजेचं आहे आणि त्यानंतरच हे डी बी टीचे पैसे आपल्याला मिळतात. तर बघा, आता अशातच हे डी बी टी ॲक्टिव्ह करण्यासाठी जे तहसील कार्यालयामध्ये जे आहे एक जे पोर्टल असते संबंधित, त्या पोर्टलमध्ये माहिती भरल्या भरायची आहे आणि त्यामध्ये सत सदोतीस निकष त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि सदोतीस निकषांची माहिती त्या ठिकाणी भरावी लागत आहे. आणि याच प्रकारे अशातच सर्व लाभार्थ्यांचे हे सदोतीस निकष भरण्यामध्येच खूप मोठे हाल होत असल्याची माहिती समोर येत आहे.
यामुळे ही कागदे जमवताना विधवा, वयस्कर अशा महिलांची अतिशय तारांबळ उडत आहे. तर ही कागद कागदे जमवता जमवता आजवर अनेकदा कार्यालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागत आहेत. यामुळे आधीच निराधार असलेल्या महिला आणि पुरुष लाभार्थ्यांना या कागदांसाठी अधिकच अधिकचा आर्थिक भार आणि मानसिक शारीरिक त्रास सहन करावा लागत असल्याने निराधार योजनेचे लाभार्थी बेजार झाल्याचे जिल्ह्यात दिसून येत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, विधवा महिलांसाठी योजना, अपंगांसाठीच्या योजना अशा सर्व योजनांचा यामध्ये समावेश होतो. या संदर्भात या लाभार्थ्यांनी जेव्हापासून लाभ घेत आहेत तेव्हापासून म्हणजेच अंदाजे वीस ते पंचवीस वर्षापासून आपली कागदपत्रे जमा करून हा लाभ आतापर्यंत घेत आलेले आहेत. मात्र शासनाने हा लाभ थेट खात्यात टाकण्यासाठी डी बी टी करण्यासाठी अंमलबजावणी सुरू केली आहे. यासाठी लाभार्थ्यांना पुन्हा नव्याने हयात दाखला, पासबुक झेरॉक्स, मयत प्रमाणपत्र, अपंग सर्टिफिकेट अशा तब्बल सदोतीस निकषांची म्हणजेच की कागदपत्रांची पूर्तता करण्याचे मोठे आव्हान तयार झाले आहे. अशावेळी नोव्हेंबरपासून आतापर्यंत यातील अनेक लाभार्थ्यांनी हे निकष पूर्ण केलेले आहेत. मात्र अतिशय गुंतागुंतीचे कागदपत्र कार्यालयात आणणे, पोहोच करणे यासाठी मोठा अवधी जात आहे. मात्र शासनाकडून याबाबत कोणताही मानवतावादी विचार न करता नोव्हेंबरपासूनच ही कागदांची पूर्तता न केलेल्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचे बंद केल्याचे सुद्धा दिसून येत आहे. यामुळे गरीब, गरजवंत, अपंग, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला अशा नुसत्या मोखाडा तालुक्यातील आकडा पाहता हा दोन हजाराच्या आसपास आहे. मात्र किती लाभार्थी शिल्लक आहेत याचा निश्चित आकडा नसल्याने जिल्ह्यात लाखो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी हे या लाभापासून वंचित असल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. यामुळे आज घडीला प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयात अशा ज्येष्ठ महिला गर्दी करताना दिसून येत आहेत. प्रत्येक तालुक्यात दररोज शंभर ते दोनशे महिला तालुका मुख्यालयात येतात. अशावेळी सदोतीस कॉलममध्ये भरावयाच्या माहितीतील एक जरी कागद शिल्लक राहिला तरी या महिलांना दुसऱ्या दिवशी पुन्हा कागदाची पूर्तता करण्यासाठी कार्यालयात यावे लागते. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांचे ज्यांना ज्यांना जे जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र घेऊन जाऊन तिथं द्यावयाचे आहेत आणि त्यासाठी जे सदोतीस कॉलमांचे निकष त्यांनी ठेवलेले आहेत सरकारनं, ते भरवण्यासाठी त्यांच्या खूप धावपळ होत आहे, त्यांचे हे हाल या ठिकाणी होताना दिसत आहे. या अगोदर तुम्हाला बीम्स प्रणालीनुसार जो अनुदान मिळायचं त्या ठिकाणी एवढी धावपळ व्हायची नाही, कारण की तहसील कार्यालयाद्वारेच तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येत होते. परंतु आता सरकारनं डी बी टी प्रणाली लागू केल्यानंतर दोन हजार चोवीसपासून हे जी डी बी टी प्रणाली आहे सरकारनं लागू केल्यानंतर तुम्हाला डी बी टीद्वारे तुमच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारद्वारे टाकण्यात येणारा येत आहे पैसा आणि त्यामुळे डी बी टीचे जे यांत्रिकीकरण आहे त्यामुळे डी बी टीमध्ये होणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर फोटो मॅच न होणे किंवा मग इतरही काही कारणं असतात, मोबाईल नंबर बंद पडणे किंवा मग तुमचं आधार कार्ड जे आहे ते ई के वाय सी न करणे किंवा मग झाल्यावरही पोर्टलवर जमा न होणे किंवा मग इतरही कागदपत्रांची जी पूर्तता आहे ते, तर अशा प्रकारे खूप साऱ्या या ठिकाणी निकष पात्रता लावल्याने सर्व लाभार्थ्यांना खूप हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत. कारण की वारंवार तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्यांना बघा खर्च तर होतोच, त्याचबरोबर आर्थिक त्यांचं नुकसान होत आहे, त्याचबरोबर त्यांना मानसिक छळ होत आहे, इकडे जा तिकडे जा तिकडे जा. तर अशा प्रकारचे हाल सध्या या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये चालू आहेत. तर अशाच प्रकारचे जे धावपळ आहे ते इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा बाकी जे निराधार बांधव आहेत किंवा लाभार्थी आहेत त्यांचेसुद्धा दिसून येत आहेत. आणि अशा प्रकारचे जे सरकारनं निकष लावलेले आहेत त्यामध्ये एक कारण म्हणजे की बोगस जे संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे बोगस लाभार्थी आहेत त्याचं एक कारण असू शकते. कारण की जे बोगस लाभार्थी आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात या योजनेमध्येचा लाभ घेताना दिसून येत आहे आणि त्यामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा यावर एक मुद्दा उचलण्यात आला होता आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की लो बोगस लाभार्थ्यांना आम्ही कमी करण्यात येणार आहे, त्यांचं नाव कट करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जी काही सरकारची जी तपासणी आहे, पडताळणी आहे, बोगस जे व्यक्ती आहेत हे काढण्यासाठी चालू आहे की काय असं वाटत आहे यावरून, कारण की सदोतीस निकष त्यामध्ये आता लावण्यात आलेले आहेत आणि त्या निकषाद्वारे जे बसतात त्या निकषामध्ये जे बसणारे व्यक्ती आहेत किंवा जे लाभार्थी आहेत तेच खरे लाभार्थी मानल्या जातील असं त्या ठिकाणी वाटत आहे. तर खूप मोठी बातमी सध्याची की पालघर जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांचे हाल होताना दिसून येत आहेत, कारण की त्यांची धावपळ त्या ठिकाणी होत आहे. तर आता अशातच दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये जो महिना सरकारने केलेला आहे तो आता या ऑक्टोबरपासून म्हण मिळणार आहे, कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की ऑक्टोबर महिन्यापासून अडीच हजार रुपये अनुदान जे आहे सर्व दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. या गोष्ट इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की संजय गांधी निराधार योजनेमधील ज्या काही योजना आहेत, श्रावणबाळ योजना, विधवा महिला योजना आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना आहेत आणि इतरही सर्व काही योजना आहेत चार पाच, त्या योजनेमधील जे काही दिव्यांग बहिणी किंवा मग जे व्यक्ती असतील त्या सर्वांना ही अडीच हजार अनुदान मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे फक्त दिव्यांग योजनेतील दिव्यांगांनाच हे अडीच हजार मिळणार नाहीत, तर संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व योजनेमधील जे काही दिव्यांग व्यक्ती असतील किंवा दि दिव्यांग भगिनी असतील त्यांना सर्वांना हे अडीच हजार रुपये अनुदान वाढ मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.